नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,980 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,442 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,745 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,240 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,600 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,845 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,950 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,205 रुपये क्विंटल.